आज सिन्नरमध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली असून सिन्नरकरांना आणि सर्वच परिसराला ओलेचिंब करून पहिल्या पावसाचा आनंद देत शेतकरी राजाला कामाला लावले आहे आणि सर्व जमीन ओली करून नवीन बियाणे अंकुर उगवण्यासाठी मोठ्या प्रमाणात मदत केली आहे आणि थोडाफार का होईना पाण्याचा प्रश्न मार्गी लागेल असे समाधान सर्वांना वाटत असून ही बातमी SN News Marathi 09वर आपण बघत आहात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन दाबायला विसरू नका.